नमस्कार पशुपालक मित्रांनो, अ, आज आपण कसबा सांगाव ह्या गावी आलेलो आहे. तर पहिला माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आज आपण अ, अंजुम मुकुबाळे यांच्या गोठ्यावर आलेलो आहे. तर अ, जाणून घ्या, त्यांना आपलं FAT PLUS ADDIT हे उत्पादन दिलेलं होतं, तर अ, त्याचे रिपोर्ट आणि त्याचा काय काय फायदा झालाय त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, पहिला आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
अंजुम हिलाल मुकुबाळे, कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
बरं, अ, आता साधारण आज किती दिवस झालेत प्रोडक्ट वापरून?
एक आठ दहा बारा दिवस झाले.
बारा दिवस झाले.
बारा दिवस.
तर अ, तुम्ही आता म्हणजे अ, किती टोटल किती जनावर आहे तुमची?
दोन, एक गाय आणि एक पाडी आहे.
एक गाय आणि एक कालवड दिसत आहे.
हा, कालवड.
तर अ, ह्यापैकी आता गाईला गाईचं दूध सुरू असणार आहे.
होय होय.
तर अ, ते साधारण गा- दुधामध्ये किती फरक जाणवलाय तुम्हाला?
पाच लिटर दूध वाढलंय.
पाच.
गाय चार महिन्याची लागत आहे आणि हा
बर, टोटल एक्झॅक्टली किती वाढले म्हटलं दोन टाइमात तुम्ही?
पाच लिटर दूध वाढलेलं आहे.
पाच लिटर वाढलेलं आहे. हा, आधी खूप कमी होतं काय?
हा, खूप कमी होतं दूध.
बर, आधी किती होतं पहिला?
सकाळी तीन लिटर, संध्याकाळी तीन लिटर होतं.
बर, आणि आता किती झालंय?
आता साडेपाच लिटर सकाळी आणि साडेपाच सहा लिटर द्यायला लागले.
बर,
टोटल साडेपाच चा हिशोब आहे.
साडेपाच म्हणजे दोन अडीच लिटरचा फरक एका वेळचा आहे.
हा, एका वेळेचा आहे.
आणि फॅट मध्ये किती फरक झालाय? आधी किती फॅट लागायचं?
पा फॅट आमचा दोन आठ, हा, दोन पॉईंट आठ आहे.
दोन पॉईंट आठ काय तर होतं. आता आता किती लागायला?
आता पाच पॉईंट दहा असं लागा लागलं.
असं लागायला. बर, तर फॅट आणि अं, दुधामध्ये चांगला, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, प्रोडक्टचा चांगला उपयोग झालाय?
हा, फरक आहे, फरक आहे.
फरक आहे. आणि रवंथ वगैरे बाकी शेणामध्ये फरक आहे?
होय, शेणामध्ये फरक आहे. वैरण पूर्ण चोख खायला लागल्या.
बर बर, एकंदरीत म्हणजे अं, जे काय आपलं प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला प्रोडक्ट अगदी चांगले आहे, म्हणजे तुम्हाला समाधान वाटते प्रोडक्ट वापरून.
हा, त्याचे ग्रीप चांगले आहे. हा.
चालेल, ठीक आहे सर. अं, चालेल, अं, असंच आपण कंटिन्यू हा प्रोडक्ट वापरा आणि अं, तुमचे कोण जर दोस्त वगैरे असतील किंवा इतर पशुपालक मित्र असतील तर त्यांना पण ही माहिती द्या तुम्ही.
हा, देणार की देणार.
चालेल चालेल, ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.
कंटिन्यू वापरा असंच पुढे. चालेल.